तर हाय, गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे काय? मजेत आहे ना? मजेतच राहायचं. तर मी आलो आहे सकाळच्या पारी चालायला मस्तपैकी आता वॉकिंग मस्तपैकी केरळमधील डोंगरातून. तर हे बघा, संपूर्ण डोंगरच, मस्तपैकी रबराची झाडं. हे बघा, रबराला बेल्ट कसे लावले त्या मस्तपैकी. हो का, ही पावसाळ्यात तिथं चीर काढलेली असते आणि ह्याच्यात ते दूध पडत असतंय. ते अजून खच पाडले नाही याला सकाळच्या पर्यास कोणी, त्याच्यामुळे ते दूध पडत नाही. ज्या दिवशी दूध पडेल त्या दिवशी पण आपण व्हिडिओ धरू मस्तपैकी, कारण इकडं मी रोजच चालायला येत असतो. मस्तच असा कॅनल आहे इकडे, जंगल खतरनाक, सूर्य उगवला इकडं. तर चला, पुढं पुढं जाऊन थोडासा व्हिडिओ धरूया. संपूर्ण व्हिडिओ बघा. एक खतरनाक रस्ता तुम्हाला दावणार आहे मी, असा एकदम अचानक वरंगट आणि अचानक असा चढ. तर मस्तपैकी बघा व्हिडिओ. तर बघा, ह्या रबर तोटमधून आपण इकडं आलो. तर इकडं बघा, मस्तपैकी नुसतं सागवान शेती आहे बघा. संपूर्ण सागवानाची झाडं मस्तपैकी, खतरनाक असं आहे ती. ह्याच्यामध्येच पायनॅपलची शेती करता येते. सगळी सागवानाची झाडं आहेत. लाखो न करोडानं पैसा मिळणार आहे शेतकऱ्याला. एवढंच की थोडी वर्षे जावे लागणार, 15-20 वर्षे नंतर करोडाने पैसा. किती मस्त शेती आहे बघा सागवानाची, जबरदस्त शेती. एका झाडाला 2 लाख जरी आलं तरी किती झाड आहे ते मोजाय पण येणार नाही, ते किती करोड होते बघा याचं. सागवानाला बराच दर असतोय. 10 वर्षापूर्वीच 1 लाख येत होतो एका झाडाला, मग आता तर किती असतील. पण वेळ, सहनशक्ती पाहिजे इतक्या वर्ष पीक ठेवण्याची. पण सोबत ती पायनॅपलची शेती घेतच असते ती मधून मधून. इकडून बघा, असंच आपण आता ही म्हटलेलं तुम्हाला रस्ता खतरनाक वरंगट आहे बघा. असे ह्याचे वरंगट जाऊन असा चढ एकदम. तर हे आपण उतरून मी जाणार आहे पलीकडं. मस्त आजूबाजूला घर पण आहे ते. तर अशी किती खोल वरंगट आहे बघा. परत एकदम अचानक चढ आहे. ह्या बाजूला केळाची शेती पण आहे मस्तपैकी. खतरनाक वरंगट. आता मला उतराय मजा वाटते, पण चढताना कसं होतंय कोणास ठाऊक चढ. इकडं बघा, ड्रायव्हिंग स्कूल आहे इथं. एच त्यांनी काढूनच ठेवलं मस्तपैकी. बघा, एच काढून ठेवले कसं. ड्रायव्हिंग स्कूल आहे इथं.
काही एच कसं काढून ठेवलं, मस्तच आहे. ड्रायव्हिंग स्कूल आत एच काढून ठेवलं असं. असं एन्जॉय करत चालायचं. तर आता चढूया. असं मोबाईलमध्ये इतकं वाटाणा पण झालं आहे. तर हे बघा, वरंगट उतरून आलो. आता ही चढ. तिथे मस्त आजूबाजूला घर आहे ते. माणसं डोंगरात घर कसं बांधते ते बघा. हे घर कसं बांधलंय बघा. वरती घर आहे, पण खाली आपलं खाली उतरती जागा असल्यामुळं खाली सगळं पिलरच पिलर करून म्हणजे ते येऊन गाड्या वगैरे लावा येते. ते नवीन घर दिसतंय मस्तच पैकी. तर ही चढ आता मी चढून आलो वरती. पुढं पण रबर तोटच आहे बघा. तर ही बघा वरंगट चढ असून खतरनाक उतरून आलो होता. इकडं रबर तोट समोर. मगाशी हा एक चढ चढून आलो तो चढ किसताय बघा आता. तर असं चढ उतार असलेला डोंगराळ भाग केरळमधील. असेच मस्त व्हिडिओ पाहण्यासाठी नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. त्या अगोदर ही वरंगट बघा, कारण हीच वरंगट मी मगाशी चढून आलो होतो. म्हणजे व्हिडिओमध्ये दावली नव्हती ही त्या अगोदर. नाही, खतरनाक असं डोंगरातून तो तर मागाशी बघितला तर कॅनल हा तिकडं होता. तो कॅनल फिरून बघा इकडं असा आलाय, तुम्हाला दिसेलच पुढं. तर ही बघा, हा चढ मी पण चढून गेलो होतो. आता ही वरंगट आहे जास्त. इकडं बघा खतरनाकच आहे. इकडं आलो मी. छान असा नजारा बघत बघत डोंगरात आपला वॉकिंग पण होतंय मस्तपैकी. तर हा बी खतरनाक असा चढ मी चढून गेलो होतो. लय तर लय खतरनाक चढ आहे. दम भरतो बघा. आता इकडं अजून बी वरंगट आहे. इकडं बघा, आता उतरून आलो आपण. तर किती खतरनाक आहे. हाच तो कानल बघा, मी स्टार्टिंगला व्हिडिओ धरला होता तो त्या तिकडं होतो. तिकडं असं मी राऊंड काढून मस्त केलं. दिसतोय का कॅनल? हा बघा कॅनल.
चला ओके मित्रांनो, बाय. भेटूया पुढच्याच अशा छानशा व्हिडिओमध्ये. शोभा आता दिवसभराच्या ब्लॉगिंगचे व्हिडिओ पण टाकत असते, ते पण बघत जावा, शॉर्ट व्हिडिओ बघत जावा. मस्तपैकी कॉमेडी गाणे सर्व काय आपल्या एकाच चॅनलवर असतं. तर ओके, बाय.